Hi, welcome back to HelloSayali.
hi. आणि नेहमीच आपल्या हॅलो सायलीमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे.
आज आम्ही किचनमध्ये आहोत, म्हणजेच आज आपला काहीतरी रेसिपीचा व्हिडिओ असणार आहे. आज आमच्याकडे पाहुणे आले आहेत आणि पाहुणे खूप special आहेत बरं का. म्हणजे माझा भाचा आणि माझी भाची आलेले आहेत पुण्यावरून. त्यांचं काम होतं मुंबईला थोडंसं, म्हणून मग ते आलेत. त्यांचं काम काही झालं नाहीये, ते उद्या आहे, म्हणून आज ते राहणार आहेत. आणि माझा जो भाचा आहे त्याला असं एकदम चमचमीत खायला खूप आवडतं, म्हणून त्याच्यासाठी त्यालाच विचारून, म्हणजे त्याचीच डिमांड आहे की मामी हे बनवा आज. तर काय बनवा तो सांगतोय की पाणीपुरी बनवा. त्याला खूप आवडते पाणीपुरी आणि त्याच्या मामालाही आवडते, म्हणजे माझ्या मिस्टरांनाही आवडते आणि माझ्या भाचीला सुद्धा आवडते. तर आज आम्ही पाणीपुरी बनवणार आहोत आणि तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवणार आहोत आम्ही कशी बनवतो पाणीपुरी ते.
आणि तुम्हाला तर माहितच आहे, पाणीपुरी सगळ्यांनाच आवडते. माझी नात आहे ती, म्हणजे माझ्या बहिणीच्या मुलीची मुलगी, मी तिची आजी. तर ती म्हणाली, आजी दादाचं नका ऐकू, आपल्याला special मेथीची भाजी, भाकरी आणि खरडा बनवा.
खरडा बनवा.
तर खरंच खरडा म्हटल्यावर आपल्याला सगळ्यांना special आणि खूप छान असं पौष्टिक आहार आहे, आमच्यासाठी तरी आहे, कारण आमच्या घरात ऑलरेडी तो बनलेला असतो आणि मला तो लागतोच हा खरडा, आहे की नाही?
हो, आमच्या घरात खरडा कंपल्सरी असतोच.
हा,
पण आज आम्ही मेथीची भाजी, भाकरी आणि खरडा नाही बनवणार आहे, पाणीपुरीच बनवणार आहे.
नाही. हा, तर तिला म्हटलं, अगं सोनी, हे तर काय रोजचं जेवण आहे आपल्या डेलीचं, तुम्ही आला म्हणजे काहीतरी special पाहिजे ना गं. तर म्हणली ठीक आहे आजी, ओके बनवा. तर आज त्यांच्यासाठी खास आम्ही पाणीपुरी बनवत आहोत आणि ती पाणीपुरी कशी बनवतोय ते सगळी रेसिपी तुम्हाला दाखवणारच आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येकाची स्टाईल वेगळी असते जरा बनवायची आणि टेस्टही जरा वेगळी लागते बरं का. मग तिच्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
चला आपण पाणीपुरी बनवायला स्टार्ट करूया.
येस.
पाणीपुरी बनवण्यासाठी special आपण पहिलं काय बनवतो, रगडा बनवतो. आणि रगडा बनवण्यासाठी ते बघा हे घेतले आहेत पांढरे वाटाणे आणि ते भिजत ठेवलेले आम्ही चांगले मस्त 3-4 वेळा धुवून घेतलेत, म्हणजे त्याचा उग्रवास निघून जातो. आता हे आपण कुकरला लावूयात. तर ह्या वाटाण्यामध्ये फक्त टाकायचं आहे मीठ. मीठ आणि हळद पावडर शिजवताना टाकली ना तर रगड्याची टेस्ट खूप छान येते. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकायचे. ह्याच्यामध्ये मी अंदाजे पाणी टाकते. आपण आता वाटाणे तर लावलेले आहेत कुकरला, आता लावायचे आहेत बटाटे. तुम्ही बटाटे कापून त्याच्यामध्ये सुद्धा लावू शकता वाटाण्यामध्येच, पण मी असे सेपरेटली लावते आहे. हे एवढे बटाटे मी घेतले आहेत. आणि बटाटे कधी पण वाफेवर शिजवायचे, म्हणजे त्याची टेस्ट चेंज नाही होत, टेस्ट चांगली लागते.
आता आपण बनवणार आहोत गोड चटणी पाणीपुरीसाठी. तर त्याच्यासाठी काय काय सामान लागणार आहे ते दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे आहे खजूर. 15 खजूर घेतलेले आहेत मी बिया काढून. ह्याच्यामध्ये आहे चिंच, एक छोटी वाटी चिंच घेतलेली आहे. हा आहे गूळ अर्धी वाटी. आणि हे सगळं आता आपल्याला पहिल्यांदा पाणी टाकून शिजवून घ्यायचे आणि मग ते शिजल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचे मीठ, लाल मिरची पावडर आणि जिरा पावडर. चला मी तुम्हाला दाखवते आता प्रोसेस. ह्याच्यामध्ये मी पाणी टाकणार आहे एक ग्लास. याच्यामध्येच आपल्याला ही चिंच टाकायची आहे. आणि हे शिजवून घ्यायचे आपल्याला, एकदम मस्त मॅश होईपर्यंत असं मस्त शिजवून घ्यायचंय. त्याच्यानंतर मी पुढे सांगेनच काय करायचं आपल्याला. हे शिजतंय तोपर्यंत आपण तिखट पाणी कसं बनवायचं ते बघूयात. आता आपण बनवणार आहोत तिखट पाणी. तर तिखट पाणी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, तिखट पाण्यामध्ये special आहे आपला पुदिना. पुदिन्याशिवाय तर पाणीपुरीचं तिखट पाणी बनणारच नाहीये, म्हणून एवढा पुदिना घेतला आहे मी, मस्त धुवून घेतलाय. आणि पुदिन्यापेक्षा थोडीशी जास्त कोथिंबीर घ्यायची आहे, म्हणजे पाण्याला टेस्ट सुद्धा खूप छान येते तिखट पाण्याला. आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे एवढं सगळं सामान टाकायचं. या आहेत हिरव्या मिरच्या, 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्यात मी. तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही मिरच्या ॲडजस्ट करू शकता. हा आल्याचा तुकडा, ही जिरा पावडर, हा पाणीपुरी मसाला, हे मीठ आणि हा चाट मसाला आणि एक लिंबू पिळायचा आहे त्याच्यामध्ये. आणि हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. बघा, खजूर आणि चिंच इथे मस्त शिजून झालेलं आहे. आता हे थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचे. आपल्याला गोड पाणी बनवायचंय, तर त्याच्यासाठी खजूर आणि चिंच आपण जी शिजवून घेतली होती मागाशी ती आता मिक्सरमध्ये वाटायचे. मस्त बारीक पेस्ट करून घ्यायची आहे त्याची. हे असं मस्त मिक्स झालंय, मस्त वाटून घेतलंय. आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. आता ही एकदम इझी प्रोसेस आहे गाळण्याची. हे बघा, मी ताटातच घेतलं आहे म्हणजे सांडत नाही बाजूला. चिंच आणि खजूरचं पाणी आपण मस्त गाळून घेतलेलं आहे. आता हे आपण गॅसवरती ठेवूयात. आणि त्याच्यामध्ये टाकायचा आहे हा गूळ. त्याच्यामध्येच टाकायची आहे ही लाल मिरची पावडर, जिरा पावडर आणि हे मीठ.
आणि आता हे मस्त उकळून द्यायचंय. तुम्हाला जसं गोड पाहिजे तेवढा गूळ तुम्ही टाकू शकता, तुमच्या टेस्टवरती आहे.
तर खूप छान चटणी होते बघा ही. अशा चटण्या ना तुम्ही घरीच बनवा, कारण घरी छान अशा बनतात. कोणी कोणी काय करतं की रेडीमेड चटण्या आणतात आणि घरी पाणीपुरी रगडा वगैरे बनवतात. तर तसं अजिबात करू नका. प्रोसेजन एकदम इझी आहे आणि सोपी आहे, पटकन होण्यासारखी आहे आणि खूप छान तुम्ही चटण्यासुद्धा घरीच बनवत जा.
आपला वाटाणा पण इथे मस्त शिजलेला आहे. आता आपण फोडणी देऊया ह्याला. तुम्ही हा रगडा असाही खाऊ शकता, त्याच्यामध्ये ऑलरेडी मीठ आणि हळद पावडर टाकलेली आहे. पण तुम्हाला जर अजून टेस्टी बनवायचा असेल त्याला तर कसा बनवायचा मी तुम्हाला सांगते. त्याला मस्त फोडणी द्यायची आहे आणि तो बनवायचा कसा आपण आता ते बघूयात. त्याच्यामध्ये पहिलं मी कढईमध्ये तेल घेतलंय आणि तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायची आहे आपल्याला जिरी. जिरीचा फ्लेवर खूप छान येतो पाणीपुरीमध्ये. जिरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचा कांदा. हे बघा, हे आपलं गोड पाण्याचा कलर बघितला मग किती मस्त आलाय, चेंज झालाय कलर. ते मस्त अजून थोडा वेळ उकळून द्यायचे. थोडंसं घट्ट झालं ना की मग ते अजून छान लागणार. हे बघा, मम्मी इथे बटाटे सोलतायत, म्हणजे मग जेवायला घेताना पटकन होईल. कांदा असा मस्त थोडासा लालसर परतलाय. आता ह्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते. हे बघा, ह्याच्यामध्ये आता टोमॅटो पण टाकलाय. आता हे मस्त परतून घ्यायचंय आपल्याला. कांदा टोमॅटो आपला मस्त आता इथे परतून झालाय. ह्याच्यामध्ये आता काय काय टाकायचं मी दाखवते तुम्हाला. मी मीठ टाकले त्याच्यामध्ये थोडंसं आणि आता हळद पावडर आणि त्याच्यामध्ये जिरा पावडर टाकायची आहे. जिरा पावडर मस्त 2-3 चमचे टाकायची आहे. टेस्ट खरी जिरा पावडरनेच येते रगड्याला सुद्धा. आणि आता आपण ह्याच्यामध्ये टाकूयात आपला रगडा, जो शिजवून घेतलेला वाटाणा आहे मगाशी तो टाकूयात. हे बघा, ह्याच्यामध्ये एवढं मी पाणी टाकलेलं आहे, कारण तो थंड झाल्यानंतर जरा घट्ट होतो रगडा, म्हणून थोडासा पातळ बनवायचा. म्हणजे जे खातो ना आपण तेव्हा एकदम परफेक्ट त्याची कन्सिस्टन्सी बनते.
हे बघ, आपली सगळी पाणीपुरीची तयारी झालेली आहे. बटाटे, दही, कांदा, टोमॅटो आणि हा आपला मस्त रगडा झालेला आहे तयार. इथे आहे हे गोड पाणी, इथे हे तिखट पाणी आणि इकडे आता मी ताट वाढायला घेते आहे. तर आता बघूयात आपण हे ताट कसं वाढायचे. मस्त गरम गरम रगडा आहे. आता तो वाढेपर्यंत थंड होईल, म्हणजे खाण्याजोगा होईल. थंड झालं की तो थोडा घट्ट होणार आहे. त्याच्या आता या वाटीमध्ये आपण घेऊयात तिखट पाणी. या वाटीमध्ये घेऊयात आपण गोड पाणी. आता हे आपण सर्व करूयात त्यांना. चलो.
कसं तिखट पाणी बिणी पितोय समीर? तिखट नाही असं?
आहे, तिखट आहे थोडं.
हे बघा, हा special आमचा बाबू आलेला आहे, म्हणून आम्ही पाणीपुरी खास याला पाणीपुरी खायची होती या संचितला, म्हणून आम्ही पाणीपुरी बनवली. आणि तुझी सोनी
लाजू नको संचित, खा खा.
लाजणाऱ्यातला प्राणीच नाही.
तर बघितलंच आहे तुम्ही सगळेजण, आता पाणीपुरी खायला बसलेले आहेत. आम्हाला पण जेवायचं आहे, आम्हाला पण भूक लागली आहे. आणि सगळ्यांच्या आवडीची पाणीपुरी special संचितसाठी बनवली आहे. सोनीचं एवढं काही नसतं, तिला भाजी भाकरी पण चालते, ती एकदम डाएट फॉलो करते परफेक्ट. पण संचित नाही,
अगदी माझ्यासारखी या सोनी, त्याच्यामुळे मला सोनीचं जेवण फार आवडतं.
पण संचित अजिबात असा नाहीये, तो फक्त बाता मारतो की डाएट करणारे, पण अजिबात डाएट करत नाही. आणि त्याच्यासाठीच आम्ही स्पेशली बनवली आहे. चला आजच्या दिवस त्याला सूट आहे.
नाही नाही, असं नको ग बोलत, तसं तो पण डाएट करतो, पण कधीतरी खातो.
नाही नाही, तो जिमला जातो आणि जिमला जाऊन तिथे पण सरांबरोबर पण खायला जातो, जिमच्या सरांबरोबर.
हा,
एवढा भारी आहे, जिमच्या सरांना पण नादाला लावले त्याने.
तो आम्हाला सांगतो मी डाएट करतो डाएट करतो, पण माहिती नाही पुण्याला डाएट करतो की नाही.
अजिबात नाही करत, नाही त्याच्याकडे बघून कळतं.
पण ठीक आहे, आता इथं आलं तर त्याच्यासाठी special काहीतरी पाहिजेच ना, म्हणून आम्ही special बनवलेलं आहे. आणि त्याचं नाव आणि आमचं गाव म्हणजे आम्ही सगळेच खाणार आहोत, पण नाव त्याचं आहे. आणि आम्हाला खूप भूक लागलेली आहे, आता ते खाता येईल, आता आम्हालाही खायचं आहे. तर तुम्ही असेच आमचे व्हिडिओ बघत राहा, आमचे खूप सारे व्हिडिओज असतात, रेसिपीचा असतो, आपल्या ड्रेस मटेरियल, ड्रेस, साड्या, पर्स, आपलं असं सगळं कलेक्शन असतं आणि सगळे वेगवेगळे व्हिडिओज असतात. तर तुम्ही व्हिडिओ नक्की सगळे बघत जा आणि शेवटपर्यंत बघत जा.
चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर व्हिडिओ आपले आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
Yes, bye.
bye.